नमस्कार मित्रांनो, मी Ishwar SAINDANE. Malegaon तालुक्यातील डोंगराळे गावात जी काही घटना घडली, तर अगदी 3 वर्षाच्या मुलीवर एका नराधमानं अत्याचार केला. नुसता अत्याचारच नव्हे तर तिच्या डोक्यावरती दगडाने ठेचून मारण्यात आलं. आणि या घटनेच्या निषेधार्थ मी माझी स्वरचित कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे आई मला वाचव आई. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात एक कोमल कली उमलत होती. यज्ञा असं त्या नाजूक बाळाचं नाव एका नराधमाच्या नजरेत झुरत होती. एके दिवशी काय झाले, आई वडील शेतात गेले. त्या चिमुकलीला एकटीच पाहून हरामखोराने चॉकलेटाचे आमिष दिले. त्या 3 वर्षाच्या मुलीवर कसा नराधमानं अत्याचार केला, त्या 3 वर्षाच्या मुलीवर कसा नराधमानं अत्याचार केला. नुसता अत्याचारच नव्हे तर त्या चिमुकलीच्या चेहऱ्यावर दगडाने कित्येक वार केले. जागीच त्या चिमणीला राक्षसानं ठार केले. एका काळजाच्या तुकड्याची दुःखद घटना सर्वत्र पसरली. ऐकून मायबापाच्या काळजाला भेग पडली. अंगावरती काटे आले, पायाखालची जमीन सरकली. शेतात गेलो तेवढ्यात लक्ष्मीरूपी कन्या हरपली. कसा रे हरामखोरा तू दगड डोक्यात टाकला, कसा रे हरामखोरा तू दगड डोक्यात टाकला, सांग ना तुला तुझ्या आई बहिणीचा चेहरा का तिच्यात नाही दिसला. किती तडफडत असेल तो इवलासा जीव, आई मला वाचव आई अशा विनवण्या करत असेल राक्षसाच्या. त्या नाजूक कलीला पाहूनही डोळ्यात अश्रू आले नाहीत त्या नीच पापी नराधमाच्या. नको मारू दादा मला असं हात जोडून म्हणले असेल. ते शब्द तिचे ऐकून तुझे काळीज का फाटलं नसेल. ती जगण्याच्या तळमळीने करत असेल आई आई, सांग रे राक्षसा तिला पाहून तुला कीव कशी आली नाही. कसा रे तुला हात उचलता आला, कशी तुझ्यात माणुसकीची ठिणगी उरली नाही. ती देखील कोणाच्या तरी आयुष्याची श्वास होती, हे तुझ्या विकृत मनाला कसं कळलं नाही. अरे नालायका, कशी हिंमत झाली तुझी त्या नाजूक जीवाला मारताना, हात नाही का कापले तुझे त्या जीवाचा हंबरडा फोडताना. डोक्यात दगडांचा वार करून रक्ताचा कल्लोळ यातना करत देह त्याने तसाच मातीत गाडला. डोक्यात दगडांचा वार करून रक्ताचा कल्लोळ यातना करत तो देह तसाच मातीत गाडला. पाण्यामधून काढलेल्या माशासारखी तडफडत अखेर यज्ञा बाळाने प्राण सोडला. पाण्यामधून काढलेल्या माशासारखी तडफडत अखेर यज्ञा बाळाने प्राण सोडला. जोपर्यंत आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत हा समाज शांत बसणार नाही. प्राण गेला तरी चालेल पण आम्ही मागे हटणार नाही. प्राण गेला तरी चालेल पण आम्ही मागे हटणार नाही.
यज्ञा बाळावर ज्या नीच पापी नराधमानं अत्याचार केला त्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि तमाम महाराष्ट्राच्या लोकांमध्ये जे काही ठिणगी पेटली आहे त्याचा वणवा पेट झाल्याशिवाय राहणार नाही आणि आरोपीला जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही देखील थांबणार नाही. यज्ञा बाळाला न्याय भेटेल अशी मी पोलीस प्रशासनाकडनं अपेक्षा करतो आणि त्या चिमणीला माझ्या अश्रुनयनांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.